माननीय प्रांताधिकारी मिरज यांना सविनय जय भीम. विषय पासष्ट वर्षावरील सर्व वृद्धांना विशेष सुविधा पुरवण्याबाबत. उपरोक्त विशेष अनुसरून विनंतीपूर्वक अर्ज करतो. महाराष्ट्र शासनाने नागरिकांसाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. त्यामध्ये श्रावणबाळ, संजय गांधी, विधवा निराधार व इतर योजनांचा समावेश केला आहे. परंतु या योजनांचा लाभ घेण्याकरिता दरवर्षी पेन्शनधारकांकडून हयातीच्या दाखल्याची मागणी तहसील कार्यालयाकडून करण्यात येते. दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकुबाई बनसोडे, वयवर्ष एक्क्याऐंशी, राहणार किल्ला भाग मिरज ही वृद्ध महिला आपल्या हयातीचा दाखला जमा करण्याकरिता तहसील कार्यालयात पोहोचली असता त्या ठिकाणी तिचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. भविष्यात अशी कोणतीही घटना पुन्हा घडू नये यासाठी शासनाने जशी बँकेमध्ये खातेदारांच्या घरी जाऊन पैसे घेणे, पैसे देणे, अकाउंट सुरू करणे, तसेच निवडणुकीमध्ये घरपोच जाऊन मतदान घेतलं जातं, मतदारांची नोंदणी केली जाते, नावामध्ये चूक दुरुस्ती केली जाते, तशा पद्धतीनं पासष्ट वर्षीय वृद्धांच्या घरी जाऊन शासनाच्या ज्या कोणत्या योजना असतील त्या लाभार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांची माहिती देणे व सर्व कागदपत्रांची पूर्तता घरी जाऊन करणे, तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी लाभार्थींचा हयातीचा दाखला घरी जाऊन भरून घ्यावा अशी मागणी पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा यांच्या वतीनं करीत आहोत. सदर मागणीचा विचार न केल्यास पक्षाच्या वतीनं आपल्या कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन केलं जाईल. आपला विश्वासू अकबर सय्यद, मिरज शहर अध्यक्ष पी आर पी, उपाध्यक्ष जुनेद काझी पी आर पी, जयसिंग साळुंके संपर्क प्रमुख मिरज शहर, दिलावर बुजुर्ग संघटक मिरज शहर, बबन हलगुरे सचिव मिरज शहर, नासिर शेख आदी पदाधिकारी उपस्थित होते.
सहा दोन हजार चोवीस रोजी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांच्या आदेशानुसार प्रांत साहेबाला एक निवेदन देण्यात आलं आहे. ते निवेदनचे विषय असं आहे, पासष्ट वर्षीपूर्व जे महिला आहे त्यांना घरपोच सुविधा मिळावी, कारण शासनाने अनेक नागरिकांसाठी योजना सुरू केलेली आहे. त्यामध्ये संजय गांधी विधवा निराधार ही योजनासुद्धा सुरू आहे. त्यासाठी प्रत्येक वर्षी हयातीची दाखल्याची मागणी तहसीलदार कार्यालयात करण्यात येत आहे. त्यामध्ये एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकुबाई बनसोडे, राहणारी किल्लाबाग, वय एक्क्याऐंशी, मिरज यांची हिने आपल्या हयातीचा दाखला जमा करण्यासाठी तहसीलदार कार्यालयात आलं होतं. त्यामध्ये हृदय आकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झालाय. अशी घटना भविष्यामध्ये पुन्हा घडू नये त्यासाठी शासनाने त्यांचे घरपोच जाऊन त्यांची जे योग्य कागदपत्र आहे योजनेसाठी लागणारे, जसे हयातीचे दाखला, ते घरात जाऊन त्यांनी भरून घ्यावे. कारण जसं मतदारसंघाचं ते आपण घरपोच जाऊन मतं घेतं, नवीन नोंदणी करते, नावामध्ये दुरुस्ती करतात, त्या पद्धतीनं ते शासनाने ते वयस्कर पासष्ट वर्षापूर्वी जे महिला आहे त्यांना सर्व सुविधा त्यांच्या घरात जाऊन घेऊन त्यांचे जे कागदपत्रे असेल योग्य ते भरून घेऊन त्यांना घरात जाऊन ते सुविधा द्यावे, अन्यथा त्यांचे हक्काची जी राशी आहे ते त्यांना सोपेपणे मिळू अशी मागणी आम्ही प्रांत साहेबांकडे केलेलं आहे. आमची मागणीचे जर विचार शासनाने केले नाही तर पीपल्स रिपब्लिकन पार्टी पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल आपले कार्यालय समोर. जय हिंद, जय भीम. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा जय.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.